सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. येवला शहराजवळील नांदगाव नागडा बायपास रोडवरील हॉटेल आमंत्रणजवळ हातमागावरील तीन पैठण्या रात्रीच्या सुमारास चोरट्याने लंपास केल्याची घटना घडली असून या बायपासवर पैठणी कारागिरांचे हातमाग असून रात्रीच्या वेळी पैठणी कारखान्याचे पत्रे वाकून चोरट्यांनी आत प्रवेश करत महागड्या तीन पैठणी लंपास केल्या आहे. वारंवार चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून याला कधी आळा बसणार असा मोठा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.
ओके.
माझं नाव रमेश बबनराव कनसे. काल रात्री नागडा बायपास हॉटेल आमंत्रण शेजारून माझे तीन नग चोरी गेलेले आहे. नगाची प्राईज होती 1,80,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. मी येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिलेली आहे.
ओके.
माझं नाव सचिन संजय पवार. माझ्याकडे तीन माग आहे नाही का आमंत्रण हॉटेलजवळ. माझी 2-2.5 लाख रुपयाची नुकसान झालेली. ऑल ओव्हर साड्या होत्या दोन, एक ऑफ ऑल ओव्हर होता. आणि काल रात्री बी नाही का 16 तारीखला रात्री चोरी झाली नाही का.
आपको चोरी हुई?
तीन ते हो. हाँ, कंप्लेंट दे के आले 12 तारीख को, अपने 13 तारीख को सवेरे.
आज.
हाँ, आज की देनी क्या अभी.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.